नमस्कार मालेगाव एक लाखापेक्षा अधिक माता भगिनी व शेतकरी बांधवांचा भेटीने छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुलाचे लोकार्पण मोठ्या उत्साहात संपन्न छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुल हे भारतातील पहिले असे अद्वितीय संकुल आहे जिथे एकाच ठिकाणी पाच कृषी संलग्न महाविद्यालयांची उभारणी करण्यात आली आहे या महाविद्यालयांमध्ये कृषी व्यवसाय व्यवस्थापन अन्न तंत्रज्ञान कृषी अभियांत्रिकी उद्यानविद्या आणि कृषी विज्ञान यासारख्या महत्त्वाच्या शाखांमध्ये विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षण आणि प्रशिक्षण दिले जाणार आहे यामुळे मालेगाव तालुका फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात कृषी शिक्षण आणि संशोधनाच्या क्षेत्रात एक प्रमुख केंद्र म्हणून ओळखले जाईल मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांनी कॉलद्वारे या लोकार्पण सोहळ्यात शुभेच्छा दिल्या मालेगावचा ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना जागतिक दर्जाचे शिक्षण मिळण्याची सुवर्ण संधी या संकुलामुळे आहे या लोकार्पण सोहळ्यामुळे मालेगावकरांचा उत्साहाला नवे उदाहरण आले होते सर्व उपस्थितांनी दादासाहेबांच्या नेतृत्वाचे कौतुक केले आणि या ऐतिहासिक प्रकल्पासाठी त्यांचे आभार मानले मालेगावच्या विकासाच्या दिशेने हे एक महत्त्वाचे पाऊल असून भविष्यात या प्रकल्पाच्या हो शैक्षणिक हो आणि कृषी क्षेत्रावर दुर्गामी परिणाम होईल तसेच मालेगाव तालुक्याचा विकास कृषी शिक्षणाच्या माध्यमातून होईल आणि शेतकरी पुत्रांना आत्मनिर्भर होण्यासाठी एक नवा मार्ग मिळेल यावेळी साहेबांनी या भव्य असा कृषी विज्ञान संकुलाचे कॉन्ट्रॅक्टर आर्किटेक्ट इंजिनियर यांचा सत्कार देखील केला या सुप्रसंगी श्री सुरेश नानानिकम श्री निलेश कचवे निलेश कचवे किशोर दराडे अजय बोरस्ते विजय करंजकर भारत जगताप संजय दुशाने रामभाऊ मिस्त्री शतीश महाले लकी आबागिल प्रमोद पाटील आदी शिवसेनेचे सन्मानिय पदाधिकारी कार्यकर्ते माता बगिनी नागरिक एक लाखापेक्षा अधिक संख्येने उपस्थित होते एन डी बी ट्वेंटी फोर न्यूजसाठी प्रतिनिधी अहिरे परशुराम